जय महाराष्ट्र मित्रांनो, LPG gas cylinder धारकांसाठी एक मोठी बातमी आलेली आहे. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजे BPCL ने एक नवीन सुविधा सुरू केलेली आहे. प्युअर फॉर शुअर असे त्याचे नाव देण्यात आलेले आहे. यानुसार आता BPCL चे LPG cylinder ज्यावेळी ग्राहकांच्या घरी पोचते केले जाईल त्यावेळी ते सील प्रूफ असेलच. याशिवाय त्यावर आता QR code देखील असणार आहे. देशातील ही अशी पहिलीच सेवा आहे. BPCL कंपनीकडून ग्राहकांना देण्यात येणाऱ्या सिलेंडरची गुणवत्ता आणि त्यांच्या प्रमाणाची हमी देण्यासाठी ही नवीन सुविधा आणली गेलेली आहे. ग्राहकांच्या घरी देण्यात येणाऱ्या सिलेंडरवर छेडछाड प्रूफ सील असेल तर QR code देखील असेल. या QR कोडमध्ये सिलेंडरची सर्व माहिती दिली गेलेली आहे. तर गेल्या काही महिन्यापासून सिलेंडरमध्ये काळा बाजार करण्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्याबाबत कंपनीकडे अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. तसेच कमी वजन भरल्यामुळे ग्राहक आणि कर्मचारी यांच्यात वाद सुद्धा निर्माण झालेला होता. त्यावर उपाय म्हणून ही सुविधा देण्यात आलेली आहे. तर QR code scan केल्यावर ग्राहकांना सिग्नेचर ट्यूनसह एक खास प्युअर फॉर शुअर पॉपअप दिसेल. यावर सिलेंडर संबंधित सर्व तपशील पॉपअपमध्ये उपलब्ध असणार आहे. सिलेंडर भरताना त्याचे एकूण वजन किती होते, सील चिन्ह होते की नाही इत्यादी माहिती यामध्ये दिसणार आहे. ग्राहकांनी सिलेंडरची डिलिव्हरी स्वीकारण्यापूर्वी त्याचे सिलेंडर सुरक्षित आहे की नाही हे तपासण्यासाठी याची फार मोठी मदत होणार आहे. सिलेंडरच्या सीलमध्ये काही छेडछाड झाली असेल तर QR code हा स्कॅन होणार नाही, ज्यामुळे पुढील वितरण थांबेल अशी माहिती ही कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिली गेलेली आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. LPG इकोसिस्टममध्ये काही जुन्या समस्या आहेत. ट्रान्झिटमध्ये चोरी, अपेक्षित वितरण वेळेवर ग्राहक उपस्थिती नसणे, त्याच्यानंतर रिफिल डिलिव्हरीसाठी स्वतःची वेळ निवडणे अशा समस्याचे निराकरण करण्यासाठी ही सुविधा आणली गेलेली आहे. तसेच LPG इकोसिस्टममध्ये डिलिव्हरी वुमनचा समावेश करण्याचा ठरवलेला आहे, कारण याचा वापर महिलेपेक्षा अधिक कोणी जास्त करत नाही. त्यामुळे महिला कर्मचारी यांच्यासाठी नेमण्यात येणार आहे असे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले गेलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या आता सिलेंडर गॅसवरती QR code येणार आहे. म्हणजे जे सिलेंडरचं वजन कमी होतं तर ते सिलेंडरची चोरी होते ते चेक करण्यासाठी आता BPCL हे QR code देण्यात येणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.